राम राम शेतकरी मित्रांनो, कापसामध्ये सोयाबीनमध्ये ह्याच्यात तर काय पुरवडना, म्हणून आता आज ऊस लावगण आपण चालू केलेली आहे. तर बघू शकता आज पहिला दिवस आहे. 2 दिवसाखाली तर काही ब्लॉग घेतला नाही, कारण की खूप धावपळ होती चालू. 3 एकर ऊस लावगड आज चालू केलेली आहे. बघ जाऊन कडला गेली का, मी वरून बंद करतो.
नाही नाही, जाऊ दे, दिसायली की.
तर बघू आता ऊसाचा काय रिझल्ट येत ते. हे असं आणि दोघंच नवरा बायकोत 3 एकर ऊस दाबायला, नो रोजगारी नो टेन्शन. जाय ना बघ की खालून भिजलेलं पाणी ते.
नाही दिसायली की हो.
तर विचार करा, दोघंच जण 3 एकर ऊस दाबून घेणार आहोत. मला बंद कराय सांग,
नको वागा तू, नको बेजार हो,
ये गो जाऊ.
नको वागा. बघू दे, बघू दे त्याला परीक्षा.
कर दाबाय चालू आता.
नको, इकडे सोड, इकडे
तिकडं किती राहिल्यात वडी पलीकड?
कोणती आता ही धरली की मी तिची भिजली, तिला चलायचं.
ओवा हवा लाईव्ह का?
ह्या 4 आल्यात कडला. बबन
दादाली म्हणा, ह्या माझ्या वळीला थोडा झोका येऊ द्या म्हणा. उभे
दादा, ह्या वहीला झुळका येऊ द्या मला. ह्या ह्या ह्या
ह्या ह्या माझ्याकडच्या थोडा येऊ द्या झोका.
ही इथून पुढे घ्या तुम्ही. या चारी ओळीला कमी करा आता. इकडले जाय तू वरी कमी करू लागलं. ह्या 2 ओळीला जास्त काढा म्हणा.
दोन वहीला जास्त काढा मला. ह्या आणि ह्या.
बबन तुम्ही तिथून पुढेच तिने.
एका हातामध्ये कांड घातलं.
हातात कांड घ्या रे बबन, या की हातात कांड घे, म्हणजे हा तसं त्याच्यावर वजन द्यायचं, लोड येत नाही. दाबा, जमलं. त्याला काय शिक्षण घ्यायची गरज आहे का? बबन नका हो, दाबलाय का नाही?
तुम्ही एकदा पडा टाकता हो.
पहिली वेळ आहे. बरं बरं दाबा.
इकडं माझ्याकडे बघा, ते मुडी देखी जाऊन बसा मग तिकडं पडावं लागतंय. चांगला असे
हे दाबतो मी, घेतो पलकडली.
तिकडं म्हणजे भाग ना.
हो. हो.
टाकाय म्हणा त्याच्यापाशी.
हो.
त्याला कॅटली घेऊन झाड म्हणला होतं, घेऊन येतो म्हणला, म्हणून मी आले नाही.
इकडे आण रे पुढे.
घरी गेलतो.
265. खूप कंबर दुखती रे बाबा. सकाळी आपण किती वाजता लागला होता?
10 वाजता.
किती?
10ला.
10 वाजता चालू केलं दाबायला. लय दाट बी आतर नाही.
उद्या काय होता या?
हा.
उद्या आपल्याला उठा येत नाही.
नाही, उद्या भात
मांड्या दुखत आता.
उद्या बाहेर भातच करायची.
जेवढे इथं होते तेवढे तिकडं.
तिकडल्या बाया इकडं.
हा.
नाही, तसं करावंच लागतंय पिल्या, खरंच आहे पिल्या.
तिकडल्या बाया तिकडं.
आणि तिकडचे इकडं.
तिकडच्या बाया इकडं. पण बबनला इथं ठेवावं लागणार आहे.
का?
बबन फास्ट फास्ट माणूस आहे कामाला. कामाचा माणूस तिकडं काय धाडाचा आहे. तर चला, धन्यवाद. घेताव दाबून ऊस जे थोडाफार राहिलेला आहे ते.